ए अंटो अनु, ए अनु, चला फिराय फिराय चला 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 फिराय चला. अहो, पोरं गेली सगळी बघ, दीदी गेली, मुनी गेली. उठा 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 उठ चल आका उठा चला. पाय अडकला का ब्लँकेटात? <laughs> दमान दिदा उठ की, पावसानं वर झालंय घसरल. हा थांबा थांबा थांबा, वर वर घसरल. हं? दमन दमन मोना मोना नाही की दोघी दोघी न्या खाली.
घसरते.
आज लांब जायचं नाही फिरायला, इकडून तळ्या काटाने फिरू. पाऊस येते बारीक बारीक.
घसरण पाय.
मोना हो की तू खाली तरी रप टाकली ते काडाप, ही ग्रेनाइट रप टाकले बघा इथं.
रस्ता पाय.
वो काय झालं? चप्पल घेतली बी. उठलं का? चला इकडून ह्या तळ्या काटाने फिरायचं. मी आलो मागची चप्पल घेऊन. आज सगळं पुसून बिसून चकाचक सगळं करायचं आहे बघा. आज टकाटक करायचं आहे दरवाजे. आता खिडक्या खाली बसवले बघा, दरवाजे हे करायचं इथं. आला का रे? चला आज ह्याच रोड ना आपल्या आपल्या घरापाशी इथंच इथंच फिरू पोरानो पोरानो. आज इथलं इथंच फिरू, म्हणजे पाऊस आला तर घरात शिरा येते आपल्याला, बरं का? वाव पाऊस येतोय, पाऊस येतोय म्हणून घेतलंय तर फिरू रस्त्याने आपण. तू येते का अनु? तू फिरते का अनु? तेवढं उठते बघा. चला चला या रस्त्याने, ह्याच रस्त्याने फिरू इथले इथे. का जायचं आला आमच्याकडं? हा अनु औ तळ्यावर चिकोल असं बरं. चला इथं सांडीपर्यंत तर चला. पाऊस आलेला दिसतोय तिकडून अजून काळं खंबारण्या खंबारण्या. चला चला इथल्या इथे तर चला. दमान चालायचं, दमान पळायचं नाही कोणी नाही. चिखलात घसरून पडताल, पुढं चिकोल आहे. सोड गुडल्या, सोड त्याला, सोड. हा चालतंय ते ती.
हे आहे बघा आपल्या घरापासला रस्ता. पाऊस काय कालच्या उघडायचं नावच घेना बघा. गुड मॉर्निंग सगळ्यासनी. अंकिता, गुड मॉर्निंग करा.
भावाने बहिणीने सगळ्यांना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग कर अनु, हाय कर. <laughs> चला अनु, इकडे बघ. फिरायला फिरायला या म्हणाव, फिरायला या.
पप्पा.
हो, फिरायला जावा. ह्यासनी म्हण, आपल्या काकासनी मावशीसनी म्हण, फिरायला या सगळीजण. असं कर. हो ओके, इकडे बघ, इकडे बघ की, असं कर, फिरायला या म्हणाव. <laughs> चला.
आम्ही काल फिरायलाच गेलो.
काल इथली साफसफाई केली बघा. पाऊस कालच्यान पाऊस चालू झालाय, आता थोडा नॉर्मल उघडलाय, पण पुन्हा अजून राप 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 येतंय. मग त्यापेक्षा आपल्या घराजवळच इथली ह्याच रस्ता
लाईट बी तशीच करत होती.
होय, मग ह्याच रस्त्याला फिरायचं. हे झाड आहे बघा मस्तपैकी रस्त्याच्या शेजारी. कसं आणटू लागले पळायला. हले.
पप्पा.
हो.
तुझं गाला गेला ना आम्हाला बरं
आणले तुझी ब्रश आणले तुझी?
कोणाला?
दहा दहा ब्रश आणलेत काल नाही.
बरीचशी आणली की.
हा हा.
ह्याला हायत ती.
काय आणू?
टोपी.
टोपी कशाला? डोक्याला घालायला? बर बर, घेऊन येतो माझ्या बायला.
पप्पा.
हा? दोन आणू? बर बर.
तीन.
हा.
भांडी.
भांडी, बर बर, आणतो खेळायला. चला, हा, खेळायला आणतो. पळू नको, पळू नको. आणतो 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 लागा. आणतो, लयच पळतय रे. हो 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 हो, गाडी जरा दमाना, गाडी दमाना का, गाडी दमाना. हा, इथंच उभं राहावे आता, इथंच उभं राहून या मी करूया.
तळ्यावर जाऊया.
तळ्यावर नको, तळ्यावर चिखल या, घसरं सगळं. इथंच उभं राहाव्या, जागा चांगला या. आणू, इथंच उभं राहून व्यायाम हे करूया का? हा हा, राहा सगळीजण लांब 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 उभा राहा. चला, वळीने उभा राहा, इकडं तोंड करून. इकडं एक जण इकडं, एक जण इकडं, असं करायचं. इकडं तोंड करायचं माझ्याकडं. हां हां, मला तू इकडं हो. हां, तू होडी ये तिला. हां, बापू इकडे सर. हां, तू इकडे गोडी ये इकडं असं. हां, चला, पहिल्यांदा असंच करा.
कमरव हात दे आका, कमरव देऊन हात देऊन असं मान करायची, मान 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 करायची, अंग फिरवायचं नाही, मान असं. हा अनु तो पण कर, चल मध्ये चल त्यांच्या. अनु बघ करायचं, इकडे बघ. ए आंटी रसके ए, लाजली राजली कृष्णाला राधा लाजली. ए नकटिया करत नाही, व्यायाम करत नाही <laughs> मग फिरते का नुसती? हा हा, दुसरी स्टेप, दुसरी स्टेप अशी अंकिता करते तशी अशी. हां करा, हात टाईट करून फिरवायची अशी मूठ. बापू नीट हात टाईट कर, हात असं लांबलं करायचं असं. हां आणि मग फिरवायचं असं बघ असं. हां फिरवा असं.
तिसरी स्टेप.
हां तिसरी स्टेप, पंजा उघडायचा असं घट्ट मुठ्ठ दाबाची उघडायची, रक्त चालू होतं असं एकदम घट्ट अशी मीठ असं मुठ मुठ. अगं बापू तसं नाही, अशी मुठ घट्ट दिसली का, आणि अशी उघडायची, पुन्हा दाबून पुन्हा उघडायची, पुन्हा दाबायची, पुन्हा उघडायची.
तसं नाही काय, हे आत ये, अंगठा आत घ्यायचं नाही, असं पाहिजे.
गट मोठे अशी अशी उघडायची अशी, रक्तभिसरण चालू होतं शरीराचं, कळलं का? पुन्हा आता असं खांद्यावर ठेवून असं. हां दोन्ही दोन्ही हात दोन्ही आहे मोना, दमान शिस्तीत करायचं, फास्ट करायचं नाही. हां 10 वेळा करायचं.
एक,
हां 2, मी म्हणतो 3 4, फिरव मोना, 5 6 7, मोना काय डान्स करतेस का? हां 8, नीट कर, 9 10. आता उलट तीच तीच उलट करायचं. हां तो का ती अंकिता करायला लागली बघा, उलट उलट. हां मग ना, हां हां शाबास आका. कर बापू, शाबास शाबास.
झालं झालं माझं
आता कंबरेचा व्यायाम करायचा, कंबर हलवायची. हां
पाय हलवायचं नाही तर.
हां का पाय कोणी हलवायचं नाही, पाय लावणीत वाकवायचं नाही, नुसतं कंबरेत असं करायचं का असं.
असं केलं तरी बी चालतं.
हां
असं करते.
नीट करा नीट. बापराव कंबरत काय मोडलायच का? कर की नीट पोरी. आ भूक लागली? अरे देवा, मग जा घरी, जा घरी तुझी तू एकटी जाते का दमानीत ना? हा जा. तर आणलं भुका लागली बघा, अचानक निघाली बघा घराकडे खायला. आज घर हो इथंच भाकर घेऊन येते बे. बर
येऊ नका इकडे भाकर घेऊन.
ये जा ये जा ये जा ये जा.
होय, भूत लागते ती.
नाही लागत भूत, कशाची भूतच नाही ती या जगात. अनुला भूक लागली बघा, गेली अनु भाकर गाणा गेली बघा.
केली.
तो का ते कशी चालते रस्त्याने.
बाबा, मी विश केली की.
हा, आता पुढं. हा.
तुम्ही धा.
असं. आका ये की. हा, जा मग लांब. कर कर, कान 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 कान.
झालं एवढं.
कर अजून.
मी तुझी गुडीची राजा.
करा. ओट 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 ओट, पडले का? ओट ओट ओट, दमान जा दमान जा. पडली बघा तिथं जाऊन वरडा लागली. घरी असल्यामुळे इथं भुकायला लागली तर म्हणलं बघा. हा, चला आता अंगठ धरायचं. 2 मिनिटं अंगठ धरायचं.
माझं.
आता शरीर तुमचं वाकत नाही का? माझं लागा, मी टिकू का? हो का? आहे का? कसं वागतं शरीर माझं? शरीर लवचिक पाहिजे.
आई गं.
वाक खाली म्हणा, गुडघ वाकू नकोस. वाक खाली, वाक खाली. धरा अंगठ, अंगठ धरा. दो पायात वाकू नकोस. गुडघ्यात मोडली का काय तू? हा, धरा अंगठ. हा, टेकवायचा प्रयत्न करा. हा, रोज थोडं तसं. हा हा, उठा आता. पाय लांब करा, असं इकडं तिकडे करा. शरीर लवचिक झालं पाहिजे. हा हा, बापुराव वाक.
ओके.
हा.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11,
आका पळ, फास्ट पळत यायचं. 10 म्हणून रीत आली पाहिजे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. शाबास. चला करा. ए तिच्या जागेवर सरा ग. दिदो माग सर. आका पुढे येतो, पुढे ये. हां हां, बघतात गुडघ्यात वाका, गुडघं टाईट करायचं. टाईट असं टाईटच करायचं, लय अंतर वाढवायचं नाही. जवळ कर. हां, करा. जवळ कर, जवळ करा, जवळ कर. आका जवळ घे, कर जवळ अजून. हां, वाका आता. शाबास. बापराव का रे चुकारपणा करतोस का? खायला खातो का मग? शाला कशाला खागास नुसता व्यायाम करायला न ग काय न ग.
या अनु, अनु ये. आली का भाकर? ये अनु, भाकर घेऊन आली आहे बघा तकडं तकडून.
मी 100 केले.
कशाला 50 केले? 50 केले आणि 100 म्हणताय.
अहो, खरं.
हे.
मी मोजली. चालू आहे.
हा.
खरंच मी 100.
हा, बास बास, तेवढं लय करायचं नाही, बास. हा, बास बास अक्का बास. हा हा हा, आता आता उभा राहा, लाईन लाईन उभा राहा. हा, दमान दम बर, दमान ये, दमान ये, दमान ये. काय म्हैस आली बी? नाही, म्हैस लांब तिकडे घराकडे बाळा ती वरडते. दमान दमान दमान. हा हा, काय आणाय गेलती ग? कुठं आणली बघू? <laughs> भाकरी आणली बघा हिनं खायला. ठेव खाली. हा, खाईत उभा राहून. माग सरा, माग सरा.
मोठ्याला पुढे गेले की मोठी चांगली करते.
माग सरा सर की मना सर माग. आता शांत उभं राहायचं. तिथं तो मोठी आहे ना, बारक्याला बारक्याला पुढे घालती ती. हा, शांत उभं राहायचं आणि डोळं उघड झाप करायचं, घट्ट घट्ट दाबायचं, घट्ट उघडायचं डोळ्याचं व्यायाम. 1, 2, 3, मोना कर की असं. 4, 5, सारखं उघड झाप करायचं. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, सारखं उघड झाप करायचं. 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. हां.
मी पण 30 केलं.
हां, 30 वेळा झालं. या डोळ्यानं काय होतं, असं डोळं जर उघडझाप केलं तर डोळ्याला ताण येत नाही. दिवसभर आपण इकडं तिकडं मोबाईल बघितला, काय केलं तर नंबर लागण्याची शक्यता कमी असते. पण 100 वेळा केलं पाहिजे. सकाळ 100 आणि संध्याकाळी 100 ही मोठ्या माणसांनी. लहान पोरांनी कमीत कमी 30 वेळा तर केलं पाहिजे. काय अक्का, 30 वेळा डोळं उघड झाप करायचं.
माझं रोज डोकं दुखतं.
मग ती डोकं, ज्याचं डोकं दुखतं त्याचं पण कमी होतं. निभार करायचं.
माझं पण नाही नाही दुखत.
तुझं दुखत नाही, तू खा भाकर. लांब लांब माळाला गेली असती म्हणजे कुठून आणली असती भाकर ग? इथले इथं पळाली भाकर आणायला. हा चला, काल मी तुम्हाला काय सांगितलं होतं? पाड पाठ करायला. तुझा कितीपर्यंत पाडपाठ झालं?
16पर्यंत, फक्त दोनच चुकतात.
16पर्यंत झालं, फक्त दोन चुकते.
नाही चुकणार.
तुझं चुकत नाही.
अगं
थांब. हा बरं, 15चा म्हण, चल.
15 1 15, 15 2 30, 15 3 45, 15 चौक 60, 15 25 75, 15 संग 90, 15 25, 15 25 105.
15 7 ग.
15 7 105, 15 8 120, 15 9 135, 15 10 150.
शाबास, व्हेरी गुड. 16चा म्हण, बघ किती चुकतोय, किती येते. चुकू चुकलं तर म्हण.
16 1 16, 16 2 32, 16 3 48, 16 चौक
64.
16 चौक 64, 16 7 16 5.
64. 16 5.
16 5.
80.
80, 16 संग
किती?
96.
इसरते का? आज आज तोंडपाठ करायचा 16चा. काल 15 15, काल किती केला होता पाठा फाडा?
15.
15चा. आज 16चा तोंडपाठ दिवसात करायचा. तुझं ह्या वर्षी पहिलीला नाव घालायचं नाही. 6 वर्ष तुला पूर्ण आहे ती, अजून 6 महिने बाकी आहे काय, त्यामुळे पहिलीतच ह्या वर्षी डबल तुला पहिलीत बसवायचं. औ पुढच्या वर्षी तुझं पहिलीत नाव येणार. औंदा बापाला पण शाळेला न्यायचा बरं का?
बाबा बाबा, एक त्याचं पाड अंकल पण नसतोच.
हा बरं. एक तुझा कितीपर्यंत तो किती, तुला किती सांगितलं होतं?
30.
30पर्यंत. कितीपर्यंत पाठ?
तुम्ही 29चं पाठ परफेक्ट कर म्हणला, केला आणि मम्मी म्हणली तिचा पिकर, मग मी केला तिचा.
कितीपर्यंत पाठ केलं तो?
30 पर्यंत.
हा, मग 28चा म्हण.
28 एक तुम्ही काल घेतला की?
हा.
काल घेतला ना.
मग असू दे, काल घेतलं म्हणून काय झालं?
28 एक 28, 28 56, 28 त्रिक 84, 28 चौक 108, 28 पाच 135, 28 संग 28 संग.
यासाठी सांगितलं तुला तोंडपाठ कर, तेवढ्या पुरतच तू तोंडपाठ करू नको, कायम स्वरूपी आपल्या स्मरणात राहिलं पाहिजे तर.
मी आजोबा बघून करणार पुन्हा ना बघता.
तुझं तेवढ्या पुरतच पाठ कर, तेवढ्या पुरते का तासभर देणार राहते, पुन्हा अजून विसरते तू.
नाही, मी 10-15 वेळा म्हणली होती.
29चा येतोय का?
हा, म्हण 29चा.
29 एके 29, 29 दुनी 58, 29 त्रिक 87, 29 चौक 116, 29 पाचा 145, 29 संग 174, 29 सत्तर 203, 29 आठ 232, 29 नव्वे 261, 29 दहा 290.
शाबास. 28चा चुकतोय, 28चा तोंडपाठ करायचा काय?
तीच बघा.
तीसचा म्हण.
30 एके 30, 3 सात, 30 तीन 90, 30 चौक 120, 30 पाचा 150, 30 संग 180, 30 सत्तर 210, 30 आठ 240, 30 नव्वे 270, 30 दहा 300.
शाबास. 28चा ही पाडापाठ करायचा काय? मोना, तुझं कितीपर्यंत पाठा इथं?
माझा पाचचा थोडा चुकतोय.
पाचचा थोडा. आता पहिली झाली तुझी, दुसरी जायची का आता तू? पाच पर्यंत अशी करतेस. पाचचा म्हण.
पाच एके पाच, पाच दोन 10.
हा.
पाच एक 15.
हा.
हं, बोल.
बोल. पाऊन चौक.
पाऊन चौक 20.
पाचा पाचा.
म्हण.
म्हण, येतंय म्हण.
35.
25.
25.
पाच सक्क.
30.
पाच सत्त. हा, म्हण. पाच सत्त. हा, पडू दे, पडलेलं घ्यायचं नाही. पाच सत्त.
20.
35.
35.
आज पाचचा पाडा पाठ करायला तो. तू सगळ्यात गंडपणा करतीये, खेळायचं कमी कर. काय?
बापूला येते ते तुम्ही हाणलं का ते म्हणत नाही त्याला, आम्ही म्हणून घेतलं त्याला आलत. 10.
एक दोन बापूराव, एक दोन कितीपर्यंत येते?
10.
हा हा, म्हण एक पासनं म्हण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अजून पुढचं.
पुढं 11 पासनं म्हण.
11, 12, 13. येते.
हा, म्हण.
14, 15, 16, 17.
हा.
18.
हा. 19.
21.
20.
20.
हा.
अजून त्याला येतं.
हा, 21 पासनं म्हण.
21, 22, 22, 23, 24, 24, 25, 25, 26, 27.
आता आज ह्या वर्षी
पप्पा, एकट्याची वळी त्याला येते.
बरं का, ह्या वर्षी गुड्डी संघ जाऊन पहिली वर्गात बसायचं. नाव घाललं का बरं, 2 वर्ष तू आता पहिलीत बसायचं, 2-3 वर्ष हो, 2 वर्ष तू पहिलीतच बसायचं. आका कशी हुशार राहिली आता पहिली, गेल्या वर्षी परत पहिलीत बसवल्यामुळं, तसं तू आपण हुशार व्हायचं हो. तर चला मित्रांनो, आता मी करतो व्यायाम, ह्यांचा झालाय, आता मी करतो व्यायाम. चला बाय करा सगळ्यांनी.
तर मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, उद्याच्या व्हिडिओत भेटू. Bye bye.
Bye bye.